बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ मीनल वसमतकर लिखित कथा वेडा. इंजिनिअरिंग कॉलेजचा कट्टा आवार मुलामुलींनी फुलून गेलं होतं. जवळच मेडिकल कॉलेज, त्यामुळे या भागात मुलामुलींची गर्दी असे. रंगी बेरंगी कपडे, हास्यांचे तुषार, मुलांचा गोंगाट यामुळे या आवारात नेहमीच चैतन्य असे. जुलै महिन्यात नव्याने आलेली मुलं भित्र्या नजरेनं दबक्या पावलाने इकडे तिकडे बघत होती, तर सिनियर त्यांच्या वाटा अडवून बसले होते. रजतला येऊन ही दोनच दिवस झाले होते. गाव, कॉलेज, माणसं सारं नवीन. आईवडिलांच्या कुशीतून आपलं घर सोडून इतर मुलांप्रमाणे तोही आला होता. तो कॉलेजच्या कट्ट्यापाशी आला तोच पन्नास पंचावन्न वर्षांचे एक गृहस्थ त्यांच्याजवळ आले. रजतकडे बघून त्यांनी थांब अशी सूचना केली. रजत थांबला. ते गृहस्थ जवळ आले. त्यांनी रजतला शेकहँडसाठी हात पुढे केला. रजतनेही हात पुढे केला. हॅलो यंग मॅन, एवढं म्हणून ते गुणगुणू लागले. चंदन सा बदन चंचल सी पवन, धीरे से तेरा ये मुस्काना, मुझे दोष न देना जग वालो, हो जाऊं अगर मैं दीवाना. या ओळी गुणगुणत ते आले तसे निघूनही गेले. रजत त्या दिशेने पाहू लागला. त्याला थोडी भीती वाटली, पण हा वेडा असावा असा विचार करून तो चालू लागला. इतक्यात काही मुलं त्या गृहस्थाजवळ आली व त्यांना बोलू लागली. काय डॉक्टर, आज इकडे लवकर आलात? हो. काय डॉक्टर, आज तर एकदम झकास कपडे. डॉक्टर, गाणं म्हणा ना. चंदन सा बदन चंचल सी पवन, असं म्हणत असताना मुले जोरजोरात हसू लागली. डॉक्टर निघून गेले. पागल आहे असं म्हणून मुलंही चालू लागली. रजतला आता पक्क पटलं की तो वेडा आहे, काही घाबरायचं कारण नाही. बघता बघता रजत या वातावरणात रमला. त्यालाही मित्र मिळाले. तो वेडा रोज लवकर तर कधी उशिरा यायचा. मग यांचा ग्रुप पण त्यांची खिल्ली उडवायचा. काय डॉक्टर, आज चहा पिणार का?
असं म्हणून मुलं त्याला चहा देत आणि तो देखील आनंदाने चहा पित असे. कधी तो पैसे पण देत असे तर कधी गाणे म्हणून निघून जाई. डॉक्टरचा आवाजही चांगला होता. त्यांच्या आवाजात दर्द होता. मुलांना तो एक वेडा सवंगडी वाटे. पण काही असो, मुलांना सुद्धा त्याची सवय झाली होती. हा वेडा म्हणजे मुलांना मज्जा वाटे. तो आला की मुलं जोरानं ओरडत, डॉक्टर आला रे, डॉक्टर आला रे, आणि मोठ्याने हसत. गंमत अशी की तो कोणत्याही मुलावर कधी रागवत नसे. पण एक दोन दिवसाला इंजिनिअरिंग व मेडिकल कॉलेज होतं तिथं जाऊन शिव्या देत असे. असाच एक दिवस तो शिव्या देत होता. ये ना साऱ्या बाहेर, खूनच करतो तुझा, लुच्चा खुनी कुठला, असं म्हणून तो हॉटेलवर गोटे मारत होता. मुलं हे सारं गंमत म्हणून पाहत होते. हे रोजचंच म्हणून प्राध्यापक सुद्धा सोडून देत. डॉक्टर पुन्हा मुलांमध्ये येत तेव्हा गाणं म्हणत व मुलांना म्हणत, मुलांनो, हा दृष्ट आहे दृष्ट, याच्या हॉटेलात खात जाऊ नका, तो विष घालून मारेल तुम्हाला, असं म्हणून एखाद्या मुलाच्या अंगावर मायेनं हात फिरवत असत. चंदनचा वदन हे गाणं म्हणत तो वेडा निघून जात असे. कॉलेजातल्या मुलांना हा कोण कुठला हे काहीच माहीत नव्हतं. हा एक प्रेमभंग झालेला वेडा आहे असंच सर्व मुलं मानत. अजूनही लैला कहा गई रे असं मुलं त्याला विचारत. पण तो वेडा चिडत नसे. मुलांजवळ जाऊन तो जोरजोरात गाणे म्हणत असे. एक जानेवारीला डॉक्टर न चुकता चांगले कपडे घालून येत असे. पॅन्टचे दोन्ही खिसे व शर्टचा खिसा भरून चॉकलेट आणत असे व दोन्ही कॉलेजच्या मध्यावर उभा ठाकून तो ते चॉकलेट्स मुलांना गाणे म्हणत म्हणत वाटत असे. डॉक्टर आला रे असं म्हणत मुलं गर्दी करत. मला मला करत मुलं त्यांच्याकडून चॉकलेट घेत. रजत व त्याचा ग्रुप पण तिथे आला. डॉक्टरांनी चॉकलेट्स वाटले व खिसे उलटे केले. मुलांची गर्दी कमी झाली. चंदा है तू मेरा सूरज है तू असं म्हणत तो चालू लागला. रजतनं हातावर एक चॉकलेट घेतलं व डॉक्टर हे तुम्हाला असं म्हणत त्याच्या हातावर ठेवलं. त्यानं क्षणभर पाहिलं. मला? हो असं सांगून रजतनं आपल्या जवळचं चॉकलेट तोंडात टाकलं. त्याने रजतच्या डोक्यावर हात ठेवला तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. डॉक्टर झराझरा चालू लागले. रजतला हा वेडा गूढ वाटू लागला. रजतही चालू लागला.
एप्रिल महिन्यात मुलं धिंगाणा उन्हाळक्या सोडून अभ्यासाला लागतात. अशीच मेडिकलची मुलं बोलत बसली होती. त्यांना एक प्रश्न भेडसावत होता. त्यावर ते चर्चा करीत होते. तो वेडाही तिथं बसला होता. त्यानं एक मिनिटात मुलांचा प्रश्न सोडवला. मुलांना आश्चर्य वाटलं. वेडा आला तसा निघूनही गेला. मुलं त्या दिशेनं पाहू लागली. यार, हा वेडा कसा रे? चायला कमाल आहे. आपण कालपासून सोडवतोय पण आपल्याला जमलं नाही, पण या वेड्याने बरोबर सांगितलं. खरंच हा डॉक्टर असेल का रे? संध्याकाळी मुलं एस टी डीवर भेटत. आपल्या घरी फोन करणं हे एक कारण असे, पण हे मुलांच्या भेटण्याचं एक ठिकाण होतं. गप्पा टप्पा करत मुलं वेळ घालवत. मग एस टी डीवालासुद्धा त्यात सामील होत असे. आज अशीच मुलं तिथं आली होती. दोन तीन माणसं तिथं बसली होती. त्यात हे डॉक्टर पण होते. काय डॉक्टर, कोणाला फोन करायचा आहे? असेल कोणाला तरी करायचा, रजत म्हणाला. जिच्यासाठी वेडा झाला तिला. मधूनच आवाज आला. सारे जोरात हसले. खामोश! एस टी डीवर बसलेला माणूस म्हणाला. मूर्ख कुठला! मुलं जोर जोरात हसू लागली. डॉक्टर चंदनसा बदन म्हणत निघून गेले. पण मघा बोलणारा माणूस पुन्हा ओरडला, बाळांनो, तो वेडा का झाला ते जाणून घ्या, मग हसा. उगीच हसता आपले तुम्ही त्याला. इतकं हसता तरी तो मुलांजवळ का येतो हे जाणून घेतलं का कधी? तो मुलींशी बोलताना पाहिलं का कधी? फार कमी वेळा तो मुलींशी बोलतो. तो एकेकाळी निष्णात डॉक्टर होता. आम्ही शेजारी शेजारी राहत होतो. उदयनगरमध्ये त्याच्या तोडीचा डॉक्टर नव्हता. तो नुसता निष्णातच नव्हे तर तो गरजूंनाही मदत करणारा दयाळू डॉक्टर होता. नाव विशाल. डॉक्टर विशालचं कार्य व मन त्याच्या नावाप्रमाणेच विशाल होतं. केवळ उदयनगरमध्येच नव्हे तर तिथल्या पंचक्रोशीत हा डॉक्टर प्रसिद्ध होता. गावात कुठली साथ आली तर तिथे धावून जाई. किल्लारीचा भूकंप झाला तेव्हा हा आपला तंबू ठोकून दिवस रात्र लोकांना मदत करीत होता. स्वतःच्या व्यवसायाचा विचार सुद्धा त्यानं कधी केला नाही. स्वतःच्या तब्येतीकडे सुद्धा त्यानं लक्ष दिलं नाही कधी. सगळं घर तिथं एक महिना अखंड सेवा करीत होतं. तेव्हा याचा मुलगा मेडिकलला होता. एकुलता एक मुलगा, पण त्यांना असा विचार सुद्धा मनात आणला नाही या अशा वातावरणात आपल्या मुलाला काही होईल याचा. त्यांच्या पत्नीने सुद्धा या कार्यात मुलाला व पतीला मदत केली. हे व्रत आपल्या पतीने घेतलंय तर आपणही त्यात सामील व्हावं ही तिची सदिच्छा.
पण बाळांनो, देवाजवळ सुद्धा न्याय राहिला नाही. मला अजून आठवतंय, तो विशाल माझ्याच वयाचा. आम्ही दोघं शाळेत होतो. पुढे तो डॉक्टर झाला व मी धंद्याकडे वळलो. मुलं आता गंभीर झाले होते. बघता बघता मुलांची गर्दी वाढली, पण तो माणूस मात्र बोलत होता. शाळेत असल्यापासून त्याचं स्वप्न होतं की डॉक्टर होऊन आपल्या गावातील लोकांची सेवा करावी. एकेकाळी कॉलरा, कांजण्या या साथींच्या आजाराने अनेक मुलं दगावत असत. ते पाहून हा डॉक्टर गंभीर होई. तो तेव्हा म्हणे, अरे आपल्या उदयनगरमध्ये डॉक्टरांची मदत कमी पडते म्हणून ही मुलं दगावतात. आणि पुढे शिक्षणासाठी तो मुंबईला गेला. त्या काळी इथे मेडिकल कॉलेज नव्हतं. तो पदवी घेऊन परत आला आणि आपल्या वडिलांच्या जुन्या घरात छोटा दवाखाना त्यानं सुरू केला. तो पूर्ण वेळ गोरगरिबांची सेवा करू लागला. त्याचं लग्न झालं, त्याला एक मुलगा झाला. तो झाल्यापासून तो आम्हाला म्हणायचा, मी याला पण डॉक्टर करणार. आणि डॉक्टरच्या सेवेचं अखंड व्रत सुरू झालं. पुढे त्यानं मोठं घर बांधलं, त्यात अद्ययावत पद्धतीची साधनं आणली आणि त्याचबरोबर तो मुलाला छोटा डॉक्टर म्हणून हाका मारू लागला. तो विनयला डॉक्टर विनय म्हणू लागला. विनय मोठा गोड मुलगा होता. उंच, गोरा, गुटगुटीत आणि बुद्धीने अत्यंत तल्लख असा तो लहानपणी खेळणीशी खेळण्याऐवजी स्टेथॉस्कोपशी खेळत असे. आमच्या मुलांबरोबर खेळायला ई तो हातात छोटी बॅग, गळ्यात स्टेथॉस्कोप घेऊनच, आणि आम्हाला खोटं खोटं इंजेक्शनही देई. आम्हालाही विनयचा चांगलाच लळा लागला होता. तो दिवस मला चांगलाच आठवतोय. एक जानेवारी, विनयचा पहिला वाढदिवस. डॉक्टरांनी मोठी पार्टी आयोजित केली होती. फुगे, केक, चॉकलेट्स सारं सारं मुलांसाठी आणलं. विनय नवीन कपडे घालून त्याच्या आईबाबांसोबत आला. त्याला औक्षण झालं. पार्टीला सुरुवात व्हायची होती. इतक्यात एक सिरियस पेशंट आला म्हणून दवाखान्यातून फोन आला. डॉक्टर जायला निघाले. अरे विशाल, या पार्टीचं काय? हे लोक येतात त्यांचं काय? अरे प्लीज तू बघ ना, तो पेशंट मरणाच्या दारात आहे, मला गेलंच पाहिजे. विनयचा वाढदिवस काय पुढल्या वर्षी परत येईल? मी आत्ता येतो इतक्यात. वहिनी जवळ आल्या व मला म्हणाल्या, भाऊजी त्यांना जाऊ द्या, माणसांकडे तुम्ही बघा, मी स्त्रियांकडे लक्ष ठेवते. त्या पेशंटचा विचार केला पाहिजे. व्यक्तिगत आयुष्यानंतर तुम्ही निघा म्हणत त्यांनी बॅग विशालजवळ दिली. रात्री उशिराने विशाल परतला तेव्हा पेशंट वाचल्याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावर ओसंडत होतं. सारी माणसं येऊन गेली होती. विनय झोपला होता. विशालनं त्याचा एक पाप्पा घेतला होता व मला म्हणाला.
सॉरी यार, माझ्यामुळे तुम्ही खोळंबलात. मग तो, वहिनी, मी, माझी पत्नी आम्ही फराळ केला. त्याचं सगळं कुटुंब या पेशाला वाहिलेलं होतं. तो तो हाडाचा डॉक्टर होता. पुढे विनय मोठा झाला. शाळेत पण त्याचा पहिला नंबर असे. तो अत्यंत शांत, बापासारखा बुद्धिमान व जिद्दी होता. इतके मार्क मिळवायचे म्हणजे मिळवणारच असा. बापासारखा गोरा, उंच, सरळ नाक, सगळे गुण बापाचे आणि संस्कार आईचे. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर सात्विक असं तेज झळकत असे. इतरांशी वागताना सुद्धा तो अत्यंत आदराने व नम्रपणे वागे. कुठेही जा, विनयचा पहिला नंबर असेच, पण त्याला गर्व नव्हता. बघता बघता विनय मोठा झाला. मेडिकल कॉलेजात जाऊ लागला. दोन वर्ष तो चांगल्या मार्काने पासही झाला. तिसरं वर्ष असेल आणि मग किल्लारीचा भूकंप झाला. डॉक्टर विशाल बरोबर तो आपला अभ्यास बाजूला सरून मदतीला गेला. विशालनं एक महिना स्वतःचं हॉस्पिटल बंद ठेवलं, पण इथल्या पेशंटची गैरसोय होऊ लागली म्हणून नवीन शिकून आलेल्या दोन मुलांना ते हॉस्पिटल त्यानं चालवायला दिलं. पुढे तो परत आला तेव्हा विशालच त्या मुलांना म्हणाला, तुम्ही माझ्या मदतीला राहा, कारण हॉस्पिटलचा व्याप खूप वाढला आहे आणि विनयचं शिक्षण व्हायला खूप अवकाश होता. या अशा परिस्थितीत डॉक्टरने विचार केला तो फक्त पेशंटचाच. विनयचं ते मेडिकलचं तिसरं वर्ष. विशालला त्याचा फार अभिमान होता, पण त्यात गर्व नव्हता. तो मला म्हणायचा, झालं, थोड्या दिवसात माझा विनय डॉक्टर होईल, मग आपल्या गावाला त्याचा आधार होईल. पण नियतीला ते मान्य नव्हतं. नियती वेगळेच खेळ खेळत होती. विशाल बरोबर आमच्याही आशेचा फुगा आकाशात उंच भराऱ्या घेत होता. विनय असाच त्या दिवशी कॉलेजमधून घरी आला. आम्ही बसलेलो होतो. तो सांगत होता, उद्यापासून गॅदरिंग सुरू होते. यावर्षी मी सुद्धा भाग घेणार आहे क्रिकेटमध्ये. तो हॉटेलवाल्याचा मुलगा आहे ना, नेहमी दादागिरी करतो, पण मी नाही ऐकणार यावर्षी. विनय बेटा जाऊ दे, आपण कशाला या गोष्टीत लक्ष द्यायचं, आपण आपलं शिकावं. नाही बाबा, तुम्ही असंच म्हणता नेहमी, त्यामुळे या लोकांचं साधतं. हो रे, पण ते राजकारणी माणसं, त्यांचं काय, नाही शिकले तरी अनेक धंदे आहेत त्यांना, दुकान हॉटेल चालवतील ते. तू भाग घे, पण कोणाशी भांडू नकोस. कॉलेजचं गॅदरिंग म्हणजे मुलांमध्ये नुसतं चैतन्य ओसंडून वाहत असतं. कोणाला घ्यायचं व कोणाला नाही घ्यायचं, त्यामुळं भांडणं विकोपाला जातात. फिशपॉन्डमध्ये मग याचा राग निघतो. मुला मुलींमधील लफडी यातून उघडी पडत, तर खेळांना उधाण येई.
मुलांनो, तुमच्या कॉलेजसमोर आता जे दुकान आहे त्या मालकाचा मुलगा श्याम हा विनयबरोबर कॉलेजात होता. तो याला क्रिकेटमध्ये खेळायला घेत नव्हता. दोघांचं भांडण झालं, बाचाबाची झाली. मग विनयसुद्धा चिडला. त्यानं पण श्यामला मारलं. मुलांनी भांडण आपापसात मिटवलं. भांडण मिटले असंच सर्वांना वाटलं, पण तसं झालं नाही. श्याम पुन्हा विनयच्या अंगावर धावून गेला. विनय पण धावून गेला. भांडण हॉटेलच्या समोरच झालं. फळ कापण्याचा सुरा श्यामच्या हाती लागला. रागाच्या भरात तो सुरा विनयच्या पोटात खुपसला. बरीच मुलं जमली होती. विशाल धावत गेला. मेडिकल कॉलेजमधून बरेच डॉक्टर धावत आले. त्याला दवाखान्यात नेण्या अगोदरच विनयने प्राण सोडला. या सगळ्या गर्दीत श्याम पळून गेला. तोही घाबरला होता. हा खून मुद्दाम करण्यात आला नव्हता, पण झाला होता. कॉलेजात हा हा म्हणता बातमी पसरली. तशी ती घरी पण येऊन पोहोचली. वहिनींना ही बातमी ऐकून हार्ट अटॅक आला. त्यांना दवाखान्यात नेलं. विनयला घरी आणलं म्हणून त्या घरी आल्या. त्याच वेळी त्यांना दुसरा अटॅक आला व त्या गेल्या. दोघांना अग्नी विशालने दिला. आईच्या कुशीत विनयने चिरनिद्रा घेतली. डॉक्टरला जवळचे असे नातेवाईक कोणीच नव्हते. त्या क्षणीच तो एकटा पडला. त्याचं दवाखान्याकडे दुर्लक्ष झालं, पण त्याच्या मनातून विनय जाणं कसं शक्य होतं? त्यानं श्यामविरुद्ध कोर्टात केस टाकली. तारखावर तारखा पडत होत्या. श्यामचा बाप राजकारणी, त्याचे हात वरपर्यंत पोहोचलेले आणि मागच्या हाताचा पैसा, यामुळे विशाल हायकोर्टात सुद्धा हरला. कोर्टाने फैसला सुनावला तो त्याच्या विरोधात, आणि कोर्टातच त्याला वेड्याचा झटका आला. मी त्याच्याबरोबर होतो. त्याला परत आणलं. त्याचा सारा पैसा या कोर्ट कचेऱ्यात संपला. आधार क्लिनिक ज्या चालवतात ते डॉक्टर कुलकर्णी व वाडकर, तीच दोन मुलं त्यांनी मदतीला ठेवलेली. त्यांनी मात्र कधी विशालला धोका दिला नाही. लागेल तेवढा पैसा पुरवला, पण कोर्टाच्या फैसल्यानंतर विशाल कधी हॉस्पिटलमध्ये गेलाच नाही. असं म्हणण्यापेक्षा तो माणसातच जमा राहिला नाही. त्याच्यातला निष्णात डॉक्टरच उरला नाही. तो नुसता हाडांचा सापळा बनला होता. तो परत आला तेव्हा लोकांनी त्याला मदतीचा हात पुढे केला, पण आकाशच फाटलं तिथं ठिगळं कसं जोडणार? तो तासन तास एकटा बसून राही. जेवला तर जेवत असे, नाहीतर उपाशी राही. आम्ही त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला. त्याला हेही सांगितलं, तू हे समाजसेवेचं व्रत हाती घेतलं आहेस, ते तू चालव.
त्यात तू रमशील. तो काही दिवस आधार हॉस्पिटलमध्ये सुद्धा बसला. एकदा एक चौदा पंधरा वर्षाचा पाटलाचा मुलगा तापाने फणफणून त्याच्या दवाखान्यात आला. विशालनं त्याला तपासलं आणि तो जोरजोरात ओरडायला लागला, विनय, तुला काही होणार नाही, काही होणार नाही. तो श्याम तुला काय करतो ते मी बघतो. असं म्हणत तो हातात येईल ते शस्त्र घेऊन रस्त्याने पळत सुटला. वेळीच डॉक्टर कुलकर्णी आले व त्यांनी त्याच्यावर उपचार केले. त्या मुलाला टायफॉईड झाला होता. विशाल जसा धावत गेला तसा परत आला व त्या मुलाकडे पाहून तो म्हणू लागला, चंदन सा बदन चंचल सी पवन. तो मुलगा भिवून गेला. तेव्हापासून लोकांनी डॉक्टर विशालकडे येणं बंद केलं. पण डॉक्टर कुलकर्णी व वाडकरांनी मात्र ते हॉस्पिटल चांगलं चालवलं. आजही विशालला लागणारा पैसा तेच पुरवतात. कपडे पण तेच घेतात. विशालच्या जेवणाचं काही नक्की नसतं. जेवला तर जेवतो, नाही तर असाच फिरतो. पण एक जानेवारी तो कधीच विसरत नाही. तो कोणाकडे तरी पैसे मागतो व त्याचे चॉकलेट्स खरेदी करतो. मुलांना कॉलेजात जाऊन वाटतो. त्याच कॉलेजात त्याचा मुलगा होता म्हणून तो तिथेच चॉकलेट्स वाटतो. अरे मुलांनो, तो तुमच्यात त्याच्या विनयला शोधत असतो आणि तुम्ही त्याला वेडा समजता. तो वेडा जरूर आहे, पण वेडा बाप आहे, प्रियकर नाही. उथळ प्रेम त्यानं कधीही केलेलं नाही. त्याच्यात दडलंय ते बापाचं प्रेम. पण पण ते तुम्हाला कसं कळणार? मुलांच्या डोळ्यांतून अश्रू ओघळत होते. सॉरी अंकल, आमची चूक झाली. आम्हाला हे काहीच माहीत नव्हतं. रात्रीचा एक वाजला होता. तो एस टी डी बूथचा मालक उठून निघून गेला. मुलं आपल्या रूमकडे वळली. सकाळी नेहमीप्रमाणे कॉलेजचे आवार मुलांनी फुलून गेले होते. डॉक्टर आज हॉटेलात जाऊन ओरडत होता, शिव्या देत होता. हॉटेलातील काचेचे ग्लास, कप, बशा फोडत होता. तो जी वस्तू हाताला येईल ती फेकत होता. हॉटेलचा मालक आज नव्हता. त्याचा एकोणीस वर्षांचा नातू आज दुकानावर बसला होता. तो या प्रकाराने घाबरला होता. कॉलेजातील मुलं बघत होती, पण आज तो कुणाचंच ऐकत नव्हता. तो म्हणत होता, मी याचा खून करणार, मी याचा खून करणार. त्यानं जवळ असणारी सुरी उचलली. मुलं धावत सरांना बोलवायला गेली. डॉक्टर सुरी घेऊन त्या मुलाला मारायला गेला. मालकाचा नातू पुरता घाबरून गेला होता. त्याला काय करावं तेच समजेना. त्या मुलाची छाती धडधडू लागली. मुलाने डोळे मिटले. डॉक्टर त्या मुलाजवळ गेला. त्याच्याकडे त्यानं पाहिलं. त्यानं चाकू खाली टाकला व चंदन सा बदन चंचल सी पवन असं म्हणत डॉक्टर बाहेर आला. मुलाने रोखलेले श्वास सोडले. गर्दी जमली होती.
ए नन्हे से फरिश्ते म्हणत डॉक्टर निघून गेला. कालची मुलंही आता कॉलेजला आली होती. त्यांना हे सारं पाहून काय म्हणावं तेच समजेना. हॉटेलचा मालक आला. त्याला ही तोडफोड पाहून काय करावं तेच समजेना. डॉक्टर त्या मालकासमोरून निघून गेला. मालकाने नातवाला जवळ घेतलं व त्याला घरी जायला सांगितलं. झालेली तोडफोड आवरून घेतली. मुलं पुन्हा चहाला आली, पण मुलांनी आज त्या मालकालाच विचारलं, तो वेडा त्रास देतो तर तुम्ही पोलीस कंप्लेंट का नाही करत? मालक विषण्णपणे हसला व म्हणाला, मी काहीच करू शकत नाही. तो मनाशी म्हणाला, या परिस्थितीला मीच जबाबदार आहे. खरं तर आपल्या मुलाला विनयचा खून करायचा नव्हता, पण चुकीने त्याने रागाच्या भरात खून केला. आपण आपल्या मुलाला वाचवलं, पण यामुळे त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. हे पाप आपल्या डोक्यावर आहे. तेच काही कमी आहे का? पुन्हा याला कुठे शिक्षा करा? असा विचार करून तो नेहमी शांत बसत असे. डॉक्टरची कालची सांगितलेली कहाणी आता साऱ्या कॉलेजातील मुलांना कळली होती. मुलांना आता त्याच्याबद्दल सहानुभूती वाटू लागली. त्याच्या गाण्यातील भावना आता मुलांना कळली होती. मुलंही आता त्याला काही म्हणत नव्हते. पण या घटनेनंतर डॉक्टर कॉलेजात आला नाही. मुलांना वाटलं काय झालं असेल त्याचं. त्या वेड्याची मुलांना आता सवय झाली होती. पंधरा दिवस झाले तरी तो वेडा कॉलेजात आला नव्हता. तो आला नाही म्हणून मुलांनी चौकशी केली तेव्हा कळलं की डॉक्टर आजारी आहेत. मुलं त्याला भेटायला दवाखान्यात गेले. तो पलंगावर झोपला होता. मुलांना पाहून डॉक्टर वाडकर, कुलकर्णी यांना आश्चर्य वाटलं. मुलांनी डॉक्टरांना सांगितलं, आम्हाला सर्व कळले. इतक्यात तो वेडा जागा झाला. मुलं त्यांना भेटली. मुलं फळं घेऊन आली होती. त्यांनी ती धुतली व त्यांनाच खायला दिली. त्यांना गाणं म्हणायचा आग्रह केला. डॉक्टरनं गाणं म्हटलं. असेच चार पाच दिवस गेले. मुलं रोज त्यांना भेटायला येऊ लागली. आता त्याला कोणी वेडा म्हणत नव्हते. असेच एका दुपारी खबर आली की तो वेडा गेला, त्याला कोणी नाही. पाहता पाहता ही खबर पूर्ण कॉलेजात पसरली. इकडे डॉक्टर वाडकर व कुलकर्णी विचारात होते की त्याचं काय करायचं. त्याच्या घरून कोणी येणार नव्हतं. इतक्यात वीस पंचवीस मुलं मेडिकल व इंजिनिअरिंग कॉलेजमधून आले. त्यांनी हार कपडे आणले होते. ती मुलं डॉक्टर कुलकर्णींना म्हणाले, आम्ही सारी तयारी केली आहे.
अंत्ययात्रा निघता निघता चार वाजले. मार्च महिन्यात उतरतं ऊन जाणवत होतं. ऊन चटके देत होतं. पाच वाजता अंत्ययात्रा स्मशानभूमीत आली. तेव्हा डॉक्टरला निरोप द्यायला हजार तरी मुलं होती. काही गावातले लोक होते, पण मुलांची संख्या जास्त होती. डॉक्टरला चित्तेवर ठेवलं व पुरोहितानं विचारलं, यांना अग्नी कोण देणार? तेव्हा काही मुलं पुढे येत म्हणाली, आम्ही मिळून यांना अग्नी देऊ. तो वेडा नव्हता, तो आमच्यात त्याच्या मुलाला शोधत होता, हे आम्हाला कळलंच नाही. आम्ही त्याच्या मृत आत्म्याला शांती लाभावी म्हणून सारेच अग्नी देणार आहोत. असे म्हणत मुलाने हातात लाकडे घेतली. ती पेटवून मुलाने एकानंतर एक ती चितेवर टाकली व नमस्कार करून त्यांना निरोप दिला. चिता धडधडून पेटत होती. तिच्या ज्वाला वाऱ्याने आकाशाकडे झेपावत होत्या आणि त्यातून जणू डॉक्टर म्हणत होते, चाललो मी घरी माझ्या मुलांत, ठेवीन आठवण तुमची, विसरू कसा तुम्हास, बागडा तुम्ही रे स्वच्छंद जीवनात, मी एक वेडा परी नव्हतो अनाथ. रविराज अस्ताला चालला होता. त्याच्या गुलाबी छटाने आकाश भरून गेलं होतं. कॉलेजच्या आवारात उद्या हा रविराज येणार होता, पण हा वेडा मात्र चंदनसा बदन म्हणण्यासाठी आता कधीच येणार नव्हता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.